नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. तिवसा वकील संघाने कामकाज बंद ठेवून सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय. दिनांक सहा रोजी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कोर्टात कामकाज सुरू असताना ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी त्यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा वकील संघाने दिनांक सात रोजी निषेध सभा नोंदवून तीव्र निषेध नोंदवला आहे. न्यायालयीन कामकाजही बंद ठेवले आहे. राष्ट्रपती तथा सरन्यायाधीश यांच्याकडे दिवाणी न्यायाधीश, तहसीलदार यांच्या माध्यमातून निवेदन पाठवून संबंधित वकिलावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी वकील संघाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी तिवसा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद गाडे, सचिव advocate P D Rajnekar, advocate Nilesh Gajbe, Ashish Lande, advocate Omprakash Bhoyar, advocate B B Kaware, advocate Priyanta Rajnekar, Amol Wadaskar, advocate Gaurav Tanwar, Manisha Kokate, Akshay Kurhekar, Nadeem Pathan, Manoj Umap तसेच अटार्नी सदानंद मनवरे, रावसाहेब काजळकर, दीपक आमले व पांडुरंग बोर्डे हे यावेळी उपस्थित होते.
सन्माननीय भूषणजी गवई सर यांच्यावर जो राकेश किशोर या वकिलांनी हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि निषेध म्हणून आम्ही आज तिवसा न्यायालयाचे काम काम बंद आंदोलन केलेले आहे. तसंच त्याबाबत आम्ही एक
दिवसा न्यायाधीश
तिवसा हां दिव तिवसा न्यायालयाचे न्यायाधीश यांच्याकडे एक निवेदन पण दिलेलं आहे. तसेच तहसीलदार साहेब तिवसा यांच्याकडे पण निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून ज्या वकिलांनी हल्ला केला करा करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर योग्य अशी कारवाई करण्यात यावी आणि त्याला याच्यानंतर वकिली म्हणून वकील म्हणून वकिली करण्यात ती पर परवानगी देऊ नये आणि त्याला परमनंट सस्पेंड करण्यात यावे आणि त्याच्यावर अशी कडक कारवाई करण्यात यावी.
परमनंट परमनंट सस्पेंड करा. आणि हा जो हल्ला झाला संविधानावर झाला.
आणि हा जो हल्ला झालेला आहे सरन्यायाधीशने फक्त भारताच्या संविधानावर हल्ला करण्यात आलेला आहे आणि याची योग्य अशी नोंद घेऊन त्याच्यावर कडे कडक कारवाई करण्यात यावी.